गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत साहेब आपल्याकडे आले. खरं तर मी आपली माफी मागतो, मला कार्यक्रमातून इकडे यायला उशीर झाला. सर्व डॉक्टर बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानतो. खरं तर आपला समाजाशी एकदम निगडीत संबंध असतो. प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घेणारे आपण, समाजाची काळजी घेणारे आपला डॉक्टर वर्ग. खरं तर मी आरोग्याच्या दृष्टीने कोविडच्या काळापासून खूप काम करतो. सर्व हॉस्पिटलशी माझा दररोज संबंध येतो. अशा ह्याच्यात आपण खूप काम करणारी मंडळी, समाजाशी निगडीत असणारे आपण आहात. तर सर्वांना एकदा खरं तर मनापासून आभार मानतो. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी मनापासून आपला आभार मानतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र.
महायुतीचे उमेदवार सुनील कांबळेजी आहेत, सिटिंग MLA. आणि परत एकदा मी सगळ्या डॉक्टर्स आणि प्रोफेशनल लोकांना रिक्वेस्ट करायला या ठिकाणी आलो होतो की आमचे महायुतीचे उमेदवार श्री सुनील कांबळेजी यांना बहुमताने परत एकदा लोकांना निवडून द्यावं. गेल्या 5 वर्षामध्ये त्याने केलेलं काम आणि महायुतीच्या सरकारने केलेलं काम हे लोकांसमोर आहे. त्यांच्या मतदारसंघातलं काम असेल किंवा महाराष्ट्रातलं काम असेल, कारण माननीय मोदीजीच्या डबल इंजिन सरकारच्या खालीच महाराष्ट्रातील विकास हा झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रात असेल, पुण्यात असेल, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट जर कधी झाली असेल तर ती फक्त आणि फक्त या काळात झालेली. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की परत एकदा श्री सुनीलजींना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा, ही रिक्वेस्ट करायला मी इथं आलो.
काय वाटतं, महाराष्ट्रातला निकाल काय राहील?
पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मी प्रवास करत आहे. मागचे 10-12 दिवस एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. लोक जे जे भेटतील ते सांगतात, लाडल्या बहिणी पण सांगतात आमचा आशीर्वाद तुम्हाला आहे. सिनियर सिटीजन सगळे सांगतात की आम्ही सगळेजण महायुतीसाठी आहोत, नरेंद्र मोदीजींसाठी आहोत. त्यामुळे मला खात्री आहे की परत महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रात येणार.
बटेगे तो कटेगे यावर विरोधक खूप मोठ्या
सबका साथ सबका विकास हे पण आमचं ब्रीदवाक्य आहे, त्याच्यावरती ते कधीच बोलले नाहीत. आम्ही सबका साथ सबका विश्वास सातत्याने करत आलेलो आहे आणि सगळ्यांचा विकास पण केलेला आहे. ही तर केवढी मोठी गोष्ट आहे. आणि पूर्ण जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठलाही विकास करत असताना आम्ही कधीही कोणाला अडवलेलं नाही आहे.
लागले आहेत आपले उमेदवार माहिती आहेत का?
हां, सुनील कांबळे, माननीय सुनील कांबळे आहेत.
अजून?
सो त्यांनी आता एक नियोजन केलेलं आहे की ज्या 40 वर्ष जुन्या पाण्याच्या पाईपलाईन ज्या होत्या त्या दुरुस्ती करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि किंबहुना ते नवीन पण पाईपलाईन्स टाकू शकतील अशी आशा आहे. हो, नक्की.
डॉक्टर प्रज्ञा बापट. आज गेली 35 वर्ष मी प्रॅक्टिसमध्ये आहे.
इथे पुणे कॅन्टोन्मेंटमधून सुनिलभाऊ कांबळे हे जे उमेदवार उभे आहेत त्यांनी खरंच खूप काम केलेलं आहे, तर ते यावेळच्या निवडणुकीमध्ये नक्की निवडून येतील याची मला खात्री आहे. तसंच सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.
कॅन्टीनचं वाटतो ना BJP.
Congress का नाही?
हा, कामं करत नाही.
काँग्रेस का नाही? पण जनता म्हणते महाविकास आघाडी येणार आहे सरकार.
हो, ते जनता काय म्हणू बा, आपलं मत मग आपण मांडतोय. <laughs> कांबळे, सुनील कांबळे.
लढत चुरशीची आहे, पण भारतीय जनता पक्ष येणार निवडून.
समोरचे पक्ष आहे काँग्रेसचे, त्यांचं पण टफ चाललंय म्हणतायत.
कारण
अपक्ष खूप आहेत, जे पक्षात होतून अपक्ष उभे राहिले आहेत, काही बंडखोर आहेत.
बंडखोरी करून उपयोग नाही, खरं पक्षाची बंडखोरी नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळे मतावर परिणाम होतो, जे कार्यकर्ते ते मग नाराज होतात.
काय वाटतं कोण येईल हे कॅन्टोन्मेंट?
सुनील कांबळे.
यांना लाडकी बहीण सांगा.
हॅलो, मी डॉक्टर अनुराधा अगरवाल. मी गेली 33 वर्ष सोमवारपेठ 426मध्ये फॅमिली फिजिशियन म्हणून काम करते. तर ह्यावेळेस पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये श्री सुनिलभाऊ कांबळे आपले भाजपचे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांनी ह्या एरियामध्ये रस्ते, पाणी, बरेच असे गोष्टी केलेल्या आहेत आणि गेली मागच्या वेळेस पण ते या पद्धतीने निवडून आले. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. मला फक्त एकदाच त्यांचं म्हणजे चांगला अनुभव आला की आत्ता आईश्री योजना म्हणून त्यांनी चालू केली होती. मी फक्त त्यांच्या माझ्यासाठी नव्हतं त्याचा फायदा, पण मी दुसऱ्यांसाठी फॉर्म मागवले तर त्यांच्या तिथे जो लक्ष्मण जगताप म्हणून होते, त्यांनी मला फार सहकार्य केलं आणि ताबडतोब ते फॉर्म पाठवून दिले आणि त्यांची मी सगळ्या म्हणजे जे योजनेसाठी पात्र आहेत त्यांना ते पाठवले.